Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. साखरवाडी तालुका फलटण येथील दत्त कारखान्यावरती आज कर्जत येथील जे थकबाकीदार शेतकरी आहेत, त्याचबरोबर विडणी खुंटे या भागातील जे थकबाकीदार शेतकरी आहेत, दोन हजार सतरा अठरा साली त्यांनी ऊस घातला आहे, मात्र त्यांना अद्यापही पैसे मिळाले नाहीत. असे सर्व शेतकरी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ते शंभूराज खलाटे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी श्री दत्त कारखान्याच्या ऑफिसवरती या ठिकाणी आले आहेत. नेमकं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांची काय परिस्थिती आहे सध्या, त्यांचे किती पैसे थकले आहेत, त्याचबरोबर आगामी काळात काय भूमिका आहे आणि सध्या त्यांना प्रशासनानं काय शब्द दिला आहे हे आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी काही ऊस उत्पादक शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव अल्लाउद्दीन रसूल शेख, राहणार शिवपुरा, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
किती ऊस घातला होता तुम्ही नेमका?
पंच्याहत्तर टन आलेला आहे.
किती पैसे आतापर्यंत मिळालं, काय किती येणे बाकी आहे?
मला एक हजार रुपयांनी पैसे मिळाले त्याचे.
आता येणे बाकी तुमची किती आहे अजून?
येणे बाकी आता त्यांना ते मागाशी आमचा जे झाला बैठकीमध्ये झाले तर ते म्हणजे आधी ठरलं होतं की सव्वीसशे पन्नास रुपयांनी देणार आहेत म्हणून, पण मागाशी म्हणजे तसं देता येत नाही, बावीसशे पन्नास रुपयांनी देणार आहे असे झाले.
हां,
तसे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे असं तर बाराशे पन्नास रुपयांनी त्यांच्याकडे बाकी थकबाकी राहिलेली आहे.
ठीक आहे. अजून काय शेतकरी आहेत या ठिकाणी? तुमचं नाव सांगा.
पोपट दत्तात्रय कदम.
किती ऊस तुम्ही घातलाय नेमका?
एकशे पस्तीस टन.
किती तुमची येणे बाकी किती आहे अजून?
फक्त सहा सहा हजार तीनशे रुपये आलेले आहेत, बाकी एक रुपयाही मिळालेला नाही.
या ठिकाणी विडणीचे नेते आहेत, काय नेमकं तुमचा ऊस घातलाय तुम्ही या ठिकाणी नेतृत्वाखाली?
एकशे एकशे अठरा टन दोन हजार सतराला ऊस घातलाय. परत आम्ही दरवर्षी ऊस बी घालतोय आणि तरी आमचं दोन हजार सतराचं काही बिल मिळलं नाही. म्हणजे आठशे दहानं बिल दिलं या, पण तसं तोंडानं बघूनच बिल दिलंय त्यावेळेस बी.
काय मागणी आहे तुमची नेमकी आता?
आमचं आता एक रकमी आम्ही बा- पहिल्यापासून बी ऊस घालतोय, आतून इथून पुढे बी ऊस घालणार आहे. फक्त आम्हाला आमचं एक रकमी बिल मिळावं. हे आता म्हणजे कारखाना चालू व्हायच्या आधी अकरा तारखेला मिटिंग आहे काहीतरी, दारूसाहेब म्हणले ते, तर त्या मिटिंगला आमचं एक रकमी बिल मिळावं एवढीच आमची अपेक्षा आहे शेतकऱ्यांची.
या ठिकाणी राष्ट्रवादीचे जिल्हा प्रवक्ते शंभूराज खलाटे आहेत. गेली पंधरा वीस वर्षे त्यांनी अनेक आंदोलनं या ठिकाणी केलेली आहेत. प्रहार संघटनेत काम केलं, अपंगांसाठी त्यांनी मोठं काम केलं आहे, शेतकऱ्यांसाठी त्यांनी मोठं काम केलं आहे आणि आज पुन्हा एकदा या कर्जत विडणी तसेच खुंटे येथील शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा आज ते साखरवाडी येथील दत्त कार्यालयाच्या कार्यालयावरती आले, ज्या ठिकाणी आज पंचवीस तीस शेतकरी या ठिकाणी आहेत. काय नेमकी किती रक्कम आहे, एकूण किती शेतकऱ्यांची बाकी आहे?
साधारण दोन हजार सतरा अठराच्या शेतकऱ्यांचे दोन हजार एकवीस साली आम्ही असंच आंदोलन केलं होतं. त्यावेळेला एन सी एल टीच्या बाहेर जाऊन त्या ठिकाणी साडे अकरा कोटी रुपये रिलीज झाले होते आणि अजून साडे अकरा कोटी रुपये येणं आहे. निश्चितपणानं गेल्या चार दिवसापासून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी वाटप केलं. वाटप झाल्यानंतर सगळे शेतकरी जागरूक शेतकऱ्यांनी मला संपर्क केला की बाबा आमचेही पैसे अडकलेत, आमचे पैसे राहिलेले आहेत. मग आम्ही ठरवलं की आपण बाबा कारखान्याला ऊस तर तुम्ही देताच आहात आणि आपले पैसेही मागायचे, तर चर्चेने मार्ग निघणं आणि चर्चा घडवून आपण पुढे जाणं हे पहिला मार्ग होता. जर चर चर्चेने मार्ग निघाला नाही तर ही शेतकऱ्याची अवलाद आहे. सापाच्या मुडक्यावर पाय ठेवून दारी धरणारे अवलाद पैसे घ्यायला मागं पडणार नाही, परंतु माझा चर्चा विश्वास आहे. या ठिकाणी कारखान्याचे अजित जगताप साहेबांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलं की प्रशासनाचं असं ठरलंय की पन्नास टक्के रक्कम या वर्षी देतो, उर्वरित पुढच्या वर्षी देतो, पण ऊस घाला. त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की आम्ही पन्नास टक्के रकमेमध्ये समाधानी नाहीत, आम्हाला ते मान्य नाही. ऊस तुम्हाला देऊ, शंभर टक्के देऊ, परंतु शंभर टक्के रक्कम आम्हाला तुम्ही या वर्षी देणं गरजेचं आहे. कारण हा शेतकरी उद्याची पिढी उभी करण्यासाठी आज रात्रीचा दिवस करतो. रात्रीचं तुम्ही त्या ठिकाणी कल्पना करा, रात्रीची मोटार बंद पडली आणि नदीवर विहिरीवर जाताना जर आज साप असेल, इतर जनावरांच्या श्वापदांच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी पोचत असताना जीवावर धोका निर्माण करून करता. ऊन वारा पावसाची तमा न बाळगता आमची मायमाऊली त्या शेतामध्ये काम करते. आणि मग हे कशासाठी आहे की उद्याची पिढी आपली सक्षम व्हावी, आपल्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण, आरोग्य आणि वडीलधाऱ्यांचं आरोग्य नीट राखता यावं, ह्यासाठी हे कष्टाचे पैसे आहेत.
आता तुमची नेमकी मागणी काय आहे नेमकी आणि तुम्हाला काय प्रशासनाने शब्द दिलाय?
आमची आमची स्पष्ट मागणी आहे की जे पैसे उर्वरित राहिलेले आहेत दोन हजार सतरा अठराचे ते आम्हाला एक रकमे द्या. कारण दोन हजार सतरा अठरा साली ज्यांनी सोसायटी काढली असेल, ज्यांनी बँक काढली असेल, ज्यांनी पतसंस्था काढली असेल, एकही संस्था आम्हाला व्याज माफ नाही करणार. त्या प्रशासनाने आम्हाला शब्द दिलेला आहे की पन्नास टक्के देतो, परंतु कारखान्याचे जे संचालक आहेत जितेंद्र धारू साहेब या ठिकाणी आज नाहीत, आम्हीही अचानक आलेलो आहोत.
प्रशासनानं काय तुम्हाला आता नेमका शब्द दिलाय?
तर येत्या अकरा बारा तारखेच्या दरम्यान बैठक होणार आहे आणि निश्चितपणानं त्या बैठकीमध्ये जितेंद्र धारू साहेब शेतकऱ्यांच्या बाजूचा निर्णय घेऊन ह्या कारखान्याचे एक गुडविल तयार करण्याचा प्रयत्न करतील आणि करावा. जर तसं घडलं नाही तर निश्चितपणानं आम्ही संघर्ष करणारे सगळे आहोत. संघर्षाचा वारसा आम्हाला आहे, संघर्ष आम्हाला शिकायची कारण नाही, परंतु निश्चितपणानं मला शेवटपर्यंत मी आशादायी काम करतो की प्रशासन शेतकऱ्यांचे पैसे देईल आणि शेतकरी ह्या कारखान्याला ऊस घालेल.
तर हे सर्व शेतकरी होते, कर्जत तालुक्यातील शेतकरी होते, तसेच फलटण तालुक्यातील विडणी खुंटे आदी भागातील हे सर्व शेतकरी होते, ज्यांनी आज या ठिकाणी प्रशासनाबरोबर बैठक घेऊन चर्चा केली आहे. त्याचबरोबर मागच्या काही आठवडाभरापूर्वीपासून या ठिकाणी थकीत देणी या ठिकाणी सुरुवात झाली आहेत, त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. या ठिकाणी जे प्रशासनाचे अधिकारी होते अजित जगताप अजित जगताप साहेब यांची या ठिकाणी जे राष्ट्रवादीचे जिल्हा प्रवक्ते शंभूराज खलाटे यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व शेतकऱ्यांनी त्यांची भेट घेतली. त्याचबरोबर विविध विषयावरती चर्चा झाली. जे या कारखान्याचे संचालक आहेत जितेंद्र दारू साहेब, सध्या ते या ठिकाणी उपलब्ध आहेत, बाहेर गावी आहेत. मात्र आगामी काही दिवसांमध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी बैठक होणार आहे आणि या निश्चित यापणे या ठिकाणी तोडगा निघणार अशी या ठिकाणी आशा निर्माण झालेली आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी साखरवाडी, तालुका फलटण.
बरं ऐका, आपल्याला इथं.
थांबा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.